जो देश भारतीय संविधानानुसार चालतो आंतरराष्ट्रीय पातळीवर जर देशाला कुठं ओळख असेल तर ते भारतीय संविधानामुळं आहे आजचं शासन प्रशासन सुद्धा भारतीय संविधानामुळं या ठिकाणी चालत आहे इथून पुढं चालत राहणार आहे परंतु ह्या देशामध्ये काही विघातक ताकती जे संविधानाच्या विरोधामध्ये गेल्या मागच्या काही वर्षापासून या ठिकाणी आपला अजेंडा राबवत आहे आणि तो अजेंडा या ठिकाणी राबवून संविधानाला हटवून त्यांचं पुरस्कृत जे संविधान या देशामध्ये लागू करण्याचा त्यांचा मानस आहे हे या ठिकाणी हिणग्या टाकू टाकू हे सगळं शासन आणि प्रशासन आमचा भारतीय समाज हा जागरूक आहे किंवा नाही संविधानाप्रती त्याच्यावाली जागरूकता सातत्याने आहे किंवा नाही हे बघण्याचा प्रयत्न करत असतात आणि हे बघत असतानाच त्या ठिकाणी आपल्या या महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये जे काही कलेक्टर ऑफिसच्या समोर असणारे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर असणारे जी संविधानाची प्रतिकृती आहे त्या एका व्यक्तीने ज्यावेळेस तिचे फोडली विटंबना केली त्यावेळेस त्या ठिकाणी लोकांनी शांततेमध्ये जे परभणीमध्ये आंदोलन केली त्या आंदोलनाला गालबोट लावण्याचं कार्य या ठिकाणी या मनोवादी विचारसरणी असणाऱ्या लोकांनी केलं आणि आज आमचे ते संविधानप्रेमी देशप्रेमी लोकांवर कायद्याचा बडगा उगारून त्यांना बॉम्बिंग ऑपरेशन करून या ठिकाणी न्यायालयीन कस्टडीमध्ये घेण्याचं कार्य या शासनाने केलेलं आहे तरी या ठिकाणी न्यायालयीन कस्टडीमध्ये आमचा भीमसैनिक या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा दुर्दैवी असा अंत झाला पोलिसांच्या अत्याचाराला दमनकारी शक्तीला असे अनेक या ठिकाणी आमचे भीमसैनिक देशप्रेमी लोक बळी पडलेले आहेत तरी या ठिकाणाहून आम्ही आज या ठिकाणी जाफराबाद तहसीलदार यांना जे काही निवेदन या ठिकाणी देत आहोत ते निवेदन म्हणजे असं आहे की या सर्व घटनेची सखोल चौकशी करून योग्य त्या दूशी आसेल, दूशी दूशी जे काही त्या दोषी असेल ते दोषी आणि त्या दोषीच्या पाठीमागं असणारे जे अप्रकट हात असतील यांना समोर आणून त्यांना कायदेशीर कार्यवाही करून आमच्या सोमनाथ सूर्यवंशी यांना या ठिकाणी आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली तेव्हाच अर्पण करू शकतो आणि सर्व देशप्रेमी संविधानप्रेमी जनतेला मी या ठिकाणावरून आव्हान करू इच्छितो जर कदाचित हे घडलं नाही तर आम्हाला विधान भवनावर कूच केल्याशिवाय आम्हाला प्रश्न पर्याय राहणार नाही या ठिकाणी थांबतो जयपी